नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या होणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे आता सिंधूसुद्धा कट्टा गँगच्या हाती लागलेली असते आणि सगळ्यांना वाचवण्यासाठी राघवसुद्धा त्या गुंडांना लढण्यासाठी तिथेच आलेला असतो. तर समोरच्या गुंडांनी विनूला त्यांच्याकडे घेतलेले असते आणि त्याच्या डोक्यावर बंदूक धरलेली असते. तर त्याचे जे बेशुद्ध पडलेले गुंड असतात ते सुद्धा तिथेच येतात. ते गुंड येता क्षणी समोरचा गुंड त्यांना म्हणतो, काय रे, कुठं होते तुम्ही एवढा वेळ? त्यावेळेस तो गुंड म्हणतो, या पोरीने आमच्या तोंडावर स्प्रे मारला, त्यामुळे आम्ही बेशुद्ध पडलो होतो. त्यावेळेस समोरचा गुंड म्हणतो की ही पोरगी लई शानपट्टी करते, हिची जिरवलीच पाहिजे. त्यानंतर राघव म्हणतो, तुम्हाला मी कुठेही जाऊ देणार नाही. समोरचा गुंड म्हणतो की आम्हाला इथून जाऊ देऊ दे, नाहीतर या मुलाच्या डोक्यात मी सगळ्या गोळ्या झाडील. त्यावेळेस राघव म्हणतो, काही झालं तरी तुमची आता इथून सुटका नाही. त्यावेळेस समोरचा गुंड आता विनूवर बंदूक रोखायला लागतो. म्हणजेच आता सिंधूचा चेहरा आपल्याला फारच रडलेल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळतो. विनूसाठी आता सिंधूतील मातृत्व जागे झालेले असते आणि मातृत्व जागे होत क्षणी आता सिंधूच त्या गुंडांची दबंग स्टाईल धुलाई करून आपल्या विनू पोराला वाचवत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.